नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो आहोत न्यू जगदंबा ट्रॅक्टर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टर लोनची सुद्धा उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या सर्व ट्रॅक्टरचे कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी 9 ते सायंकाळी 6, याच वेळी कॉल करा. तर आपण सुरुवात करणार आहोत अर्जुन 555 DI या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, हे मॉडेल 2011चे आहे. 52 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर 750 16चा आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. मागील टायर 14/9 28चा आहे. तसेच ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. याही टायरचे नक्षे पाहून घ्या. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. महिंद्रा अर्जुन अल्ट्रा -1 555 DI हे मॉडेल 2011चे आहे. 52 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 4,30,000 रुपये. किंमत आहे 4,30,000 रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, स्वराज 744 AP. हे मॉडेल 2011चे आहे. 47 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर 6/16चा आहे. ट्रॅक्टरला बॉक्स टाईप मजबूत असं टप आहे. कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण ट्रॅक्टरच्या मागील टायरचे नक्षे पाहू शकता. मागील टायर 13/28चा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. याही टायरची नक्षी पाहून घ्या. तसेच मागच्या टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर स्वराज 744 FE हे मॉडेल 2011चे आहे. 47 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 3,40,000 रुपये. किंमत आहे 3,40,000 रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, महिंद्रा 575 DI sarpanch.
हे मॉडेल 2008चे आहे. 47 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग आहे व साधे ब्रेक आहे. आपण ट्रॅक्टरच्या समोरील बाजूचे टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर 6/16चा आहे. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. मागील टायर 13/28चा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसराही बाजून दाखवतो कसा आहे तो. याही टायरचे नक्षे पाहून घ्या. तसेच मागील टायरचेही नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर महिंद्रा 575 DI हे मॉडेल 2008चे आहे. 47 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग आहे व साधे ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 2,90,000 रुपये. किंमत आहे 2,90,000 रुपये. आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले हे सर्व ट्रॅक्टर न्यू जगदंबा ट्रॅक्टर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. तसेच या सर्व ट्रॅक्टरचे कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही व व्यवहारात बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.